नमस्कार मित्रांनो, Guruji Educational या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. चला खेळूया कोण होणार ज्ञानपती. प्रश्न पहिला, रामायण या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण आहेत? महर्षी वेदव्यास, महर्षी वाल्मिकी, महर्षी विदुर, द्रोणाचार्य. बरोबर उत्तर आहे महर्षी वाल्मिकी. प्रश्न दुसरा, नोबेल पारितोषिक विजेते पहिले भारतीय कोण होते? सत्येंद्रनाथ टागोर, रवींद्रनाथ टागोर, जनरल मानेकशॉ, विनोबा भावे. बरोबर उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा भारताला लागून नाही? पाकिस्तान, चीन, बांगलादेश, इंग्लंड. बरोबर उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणते अक्षांश भारतातून जाते? विषुववृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त, सर्व पर्याय बरोबर. बरोबर उत्तर आहे कर्कवृत्त. प्रश्न पाचवा, प्रियदर्शिनी नावाने ओळखली जाणारी भारतीय महिला कोणती? इंदिरा गांधी, ॲनी बेझंट, कल्पना चावला, सरोजिनी नायडू. बरोबर उत्तर आहे इंदिरा गांधी. प्रश्न सहावा, भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? आंबा, निलगिरी, कडुलिंब, वड.
बरोबर उत्तर आहे वड. प्रश्न सातवा, अमर्त्य सेन हे नाव कोणत्या विषयाशी संबंधित आहे? इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र. बरोबर उत्तर आहे अर्थशास्त्र. प्रश्न आठवा, भारतातील पवन ऊर्जेचे सर्वात मोठे उत्पादक राज्य कोणते? तामिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. बरोबर उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न नववा, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? अहमदाबाद, जयपूर, बेंगलुरू, नागपूर. बरोबर उत्तर आहे बेंगलुरू. प्रश्न दहावा, भारतीय संविधानात एकूण किती कलमे आहेत? तीनशे त्र्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे पंच्याण्णव, तीनशे शहाण्णव. बरोबर उत्तर आहे तीनशे पंच्याण्णव. चॅनलवर नवीन असलेल्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.